नेक्स्ट टाइम तिच्या बाबांना घेऊन येऊ.
नाही नाही, आणि हिला पण मानलं पाहिजे तुम्हाला एवढी ती चांगली साथ देऊन, म्हणजे
हो.
हो, जेवण तीच बघते.
ती सगळं करते, म्हणजे हिचं पण. हा.
तर इथे बघा, आतापासून सर्व सर्विंग आम्ही हॉलमध्ये करतो, कारण किचनमध्ये गडबड भरपूर असते, तर एकमेकांचा धक्कासुद्धा लागतं. तर इकडे काय काय रेडी होतं तुम्ही बघा इथं. आता ही आपल्या गोल्डन रूमची ऑर्डर आहे. दोन चिकन थाली, दोन व्हेज थालीची ऑर्डर आहे. अजून पण भरपूर ऑर्डर्स आहे. ट्विन रूम पण आपला बुक झालेला आहे.
टॉवेल.
टॉवेल पाहिजे देतो. इकडे बघा, ही सुद्धा अरेंजमेंट केलेली आहे, पण ही ट्विन रूमसाठी आहे. ह्यांचं काय ऑर्डर आहे ते तुम्हाला आम्ही दाखवतो. इथे बघा, हे आमचं पूर्ण कबोर्ड आहे ना, सर्व होमस्टेच्या सर्व जे काय कपडे लागतात, जसे काय bedsheet, blanket, towel etcetera etcetera, hand towel सर्वांनी भरलेलं आहे. तर इथे आपल्याला दोन व्हेज थाली, दोन चिकन थाली रेडी करायची आहे. आणि आतमध्ये तुम्हाला स्टेटस दाखवतो बघा. आतमध्ये बघा, इथे एका साईडला हे चिकन ग्रेव्ही बघा, ही सर्व टेम्पटिंग चिकन ग्रेव्ही आमच्याकडची बघा. आमच्याकडे तीन व्हरायटीचे चिकन बनतात, त्यातला हा एक चिकन आहे आणि तिथे चिकन फ्राय. होमस्टेज भरपूर आहे, स्टेज भरपूर आहे, हॉटेल भरपूर आहे, पण आपल्या shubhangi keer होमस्टेची एक स्पेशालिटी म्हणजे food. फूडसाठी इथे सर्वात जास्त बुकिंग होतात आणि जर तुम्ही इथे येऊन सर्व व्हरायटी टेस्ट करता म्हणजे तुम्ही पूर्ण युटिलाइज करता तुमचं स्टेचं. रूम्स तर आहेतच, स्टेसाठी तुम्ही रूम्स घेऊ शकता, पण स्पेशालिटी
हो.
पण food आमच्यासारखं दुसरीकडे कुठे मिळणार नाही.
food आहे. कारण आम्ही सुद्धा बाहेर कारण आम्ही सुद्धा इकडे तिकडे बाहेर फिरतोय ना, ती घरगुती चव जी आपण मिस करतो ना बाहेर गेल्यावरती, घरातलं जेवण बाहेर गेल्यावरती, हे भरपूर भरपूर डिफिकल्ट असतं.
हे आम्ही हंड्रेड पर्सेंट देऊ बोलू शकतो. ते इकडेच मिळते.
तर ते रेअर ठिकाणीच असतं की बाहेर गेलं तरी आपल्याला घरातलं जेवण मिळतंय, कारण सर्वीकडे हॉटेलवालीच टेस्ट देतात सर्व लोक.
घरचं फील येऊ.
आणि त्यांचे मसाले ऑलरेडी बनवून ठेवलेले असतात, तेच सगळीकडे ते वापरत असतात.
हम्म. तर हे स्पेशालिटी इकडे. आणि आजची ऑर्डर तुम्हाला इकडे दाखवतो बघा. दोन चिकन थाली, दोन व्हेज थाली सर्व होते, म्हणजे राहिले किती, चार व्हेज थाली. आणि ह्या भाज्याच बनलेल्या आहेत बघा. चपाती पाहिजे आणि चिकन थालीमध्ये वडे पाहिजेत. हे व्हेज पहिलं सर्व होत आहे ना.
हो.
भजी आली, डाळ आणि ही कोणती भाजी, मेथीची भाजी.
मेथी.
आज आमच्याकडे भाजी मेथीची कमी पडली म्हणून लाल माठ बनवायला लागली, असं पण होतं बघा. वाव, हे बघा, ह्याला म्हणतात प्रॉपर व्हेज थाली. आणि ही माझ्या हिशोबाने एक परफेक्ट व्हेज थाली. हे दोन्ही कॉम्बिनेशन भाज्या राईट आहे विथ बटाटा भजी. बाकी सर्व आयटम्स बघून घ्या. ओके वहिनी, घेऊन जाऊ. हे मी आणतो, चला.
तर ते पण येऊ शकतात.
वडे झालेत?
हा, एक प्लेट.
येस, हे वडे आम्ही सर्व करतो बघा. इथे वडे ठेवतो. हे त्यांच्यासाठी सर्व होत आहे. हे गोल्डन रूममध्ये ह्या मॅडम आलेत. मॅडम, तुमचं नाव सांगा मला.
माझं आरती मांजरीकर.
हां, तुम्ही सबस कोण सबस्क्रायबर आहे तुमच्या ग्रुपमध्ये?
आम्ही सगळेच आहोत सबस्क्रायबर आणि खास आमची आई जी प्रत्येक ब्लॉग बघते न चुकता.
हां हां. आता हे बघा, ह्यांच्या बाळासाठी इथे हे काय बनवत आहे?
खिचडी बनवत आहे.
हां, तर जे कोणी सबस्क्रायबर येतात ज्यांच्याकडे लहान बाळ असेल, तुम्ही बिंदास इथे येऊन हे बनवू शकता. स्वतःहून येऊन कधीही काही बनवा. आणि हे जे हे पण सांगतो की हे जे पण चार्जेस आहे काहीच पकडत नाही आम्ही.
आणि तुम्हाला जेवण कसं वाटतं इथे?
जेवण तर एकदमच टेस्टी आहे आणि मेन म्हणजे आपली ट्रीटमेंट जी आहे ती खूप चांगली आहे, फॅमिलीसारखी आहे. म्हणजे अजिबात वाटणार नाही आपण दुसरीकडे आलो आहे असं. घरच्यासारखंच वाटतंय आम्हाला, म्हणून आम्ही हक्काने पुन्हा पुन्हा बोलतो की हे द्या ते द्या करून.
येस,
तुम्हाला प्रत्येक गोष्ट भेटणारच. तुम्ही बोललात की नाही आहे किंवा एवढंच क्वांटिटी अशी एवढीच आहे ते- तेवढीच एवढीच ते बनवत नाहीत. आपल्याला दोन पाहिजे ना, चार ऑलरेडी रेडी असतात आणि आम्ही त्यांनाच विचार आम्ही पुन्हा पुन्हा मागून घे खातोय. म्हणजे टेस्ट खूप छान आहे यांची, प्रश्नच नाही.
हो, ऑर्डर भरपूर आहे. येस, बनवा तुम्ही. चला, ते बघा चिकन थाली मला कंप्लीट वाटलेली, पण ती कंप्लीट नव्हती कारण ह्याच्यात डाळ नव्हती आणि डाळसाठी जागा नाही, तर थोडंसं ॲडजस्टमेंट करावं लागणार आहे.
नाही नाही थांब.
राहिली ना? ओके, तर ही चिकन थाली पण इकडे रेडी आहे.
हे वडा इकडे.
तर इथे बघा हे नेक्स्ट चार जे आपले व्हेज थाली आहे ना त्याची प्रिपरेशन इकडे सुरू आहे बघा. काजल भजी झालेत? भजी
हा. नाही म्हणजे त्यांचे ह्यांचे पुरेच बनवले.
आमच्या आल्यावरती करायला की तीन.
वेळ आहे ना अजून, ते आलेच होते.
हम्म.
पाच
आणि आमची ही बाई बघा, काय पाहिजे ऑर्डर आहे?
आमरस.
पाच आमरस देतो,
हां, आणि तीन चपात्या आणि एक प्लेट भजी मग.
तीन चपात्या देतो.
हां.
आणि इथे आमची ही बाई बघा, कधी आम्ही दरवाजा खोलतो आणि कधी टुप करणं आम्ही बाहेर जातो. हा दिलो पप्पी दे. हम्म.
झालं ते तीन वाट चार.
आणि इथे बघा आज कोलंबी फ्राय पण किती ऑर्डर आहे बघा. हे सर्व कोलंबी फ्राय आज सर्व होणार आहे, कारण पूर्ण चार माणसांना कोलंबी आहे पूर्ण. आणि तुम्हाला इकडे एक वेगळं दाखवायचं आहे, वेगळं म्हणजे रोजचंच आहे आमचं, पण इकडे काय दाखवायचं आहे, इथे तेल बघा, हा आज काळं तेल नाही, ते कढईत आली आहे म्हणून, बाकी एकदम फ्रेश आहे बघा. हेच बाहेर किती तेलामध्ये फ्राय केलं असेल ना हाच डाऊट असतो, बरोबर आहे ना? आपल्या घरातलं कसं एकदम फ्रेश तेल असतो. आणि ही भजी बिजी बघा एकदम सुंदर, एकदम छान. एक प्लेट एक्स्ट्रा वरती ऑलरेडी गेलेले आहेत. आता हे चार बॅच झाले ना, त्यांचे सर्विंग मधले सर्व पुढे पुढे जातात आहेत.
हो.
पाच आमरस, तीन चपात्या, एक प्लेट भजी.
भजी चिमटा.
अजून पाहिजे काय? अजून बसले नाहीत ना?
अजून एक बसायचे.
Okay okay. इकडे बघा आम्ही पुढच्या बॅच थालीची इकडे तयारी केलेली आहे. चला घेऊन जा वहिनी. चार थाल्या घ्या. पहिले पाच आमरस एक्स्ट्रा, हे दहा आमरस एक्स्ट्रा गेले ना, दहा आमरस एक्स्ट्रा. आणि हा भजी बिजी ठेवा इकडे. आता हे चार वेळेस थाली वाढायचे आहेत. चला आता तुम्हाला ना दिलू दाखवतो, लपून बघा तुम्ही, लपून बघा दिलू फक्त. सरळ झाली ती, तिला तिला समजलं की मी आलो ना.
<laughs> कॅमेरा आला की लगेच समजतं तिला.
दिलो पप्पी दे. हां चला करा काम करा आपलं. हां साफसफाई. दिलू आंघोळ घालत नाही पण एकदम पांढरी पांढरी असते बघा, व्हाईट व्हाईट एकदम एकदम क्लीन असते आमची दिलू.
ती स्वतःच बॉडी क्लीन करते.
है ना दिलू? हा कर क्लीन कर, कर साफसफाई. चला आता मी तुमचा रिव्ह्यू घेतो.
हां.
हा हा.
तुम्ही गोल्डन रूममध्ये दोन दिवस राहिलात बरोबर? ए सी गोल्डन रूममध्ये
हो.
हो.
स्टे कसा होता तुमचा?
एकदम छान.
अतिशय चांगला.
मस्त मस्त, खूप छान.
छान एकदम. जेवण वगैरे म्हणजे स्टार्टिंगपासून ते आता जाईपर्यंतचा पूर्ण आमचे सगळे दिवस खूप छान, म्हणजे ते जेवण वगैरे सगळ्या सोयी सुविधा खूप छान आहेत आणि अरेंजमेंट तुम्ही तू खूप छान करतात. म्हणजे आम्ही आधी दुसऱ्या ठिकाणी वगैरे पण राहिलेलो आहे, पण कोण असं यायच्या आधी असं विचार नाही किती लांब तुम्ही अजून आहात, तर आम्ही ए सी वगैरे चालू करतो. त्यात ती तुमची सोय वगैरे खूप उत्तम होती.
आणि जेवणात
आणि मेन म्हणजे क्लीननेस पण खूप आहे.
आणि
हां, हे सगळ्या.
ते एक पाहिजे.
जेवणाची टेस्ट, जेवण म्हणजे एकदम टेस्टी आहे, खूपच
हो.
काय काय जेव काय काय जेवलात तुम्ही?
छान. आमच्या लहान बाळाने पण खाल्ले तुमची सोलकढीने भात, म्हणजे एवढं चांगलं आहे.
आम्ही फिश थाली घेतलेली आणि काल अ, हां.
एवढे घावणे आणि चटणी पण, चटणी पण एवढी छान, त्याने ती नुसती चटणी पण खाल्ली आहे.
अरे वा. आणि तुम्ही किती दिवस स्टे घेतला ते? दोन दिवस.
आम्ही
हां,
दोन दिवस.
दोन दिवस.
टू नाईट्स three days.
हो.
Food stay service सर्वच आवडलं ना?
मस्तच.
हो, मस्त मस्त, खरंच
हो, खूप छान.
आणि आणि सबस्क्रायबर तुम्ही सर्व आहात का?
मस्त.
मी सगळ्या
आम्ही सगळेच आहेत.
हो.
सगळे आहोत तुम्ही सगळ्यांनी.
पहिलं मम्मी आहे, पहिली मम्मी आहे.
व्हिडिओ ब्लॉग बघणारी हिने आम्हाला केलंय जॉईन.
माझी खूप
म्हणजे आई नंतर.
हा.
हा.
माझी खूप इच्छा होती त्यांना भेटायची खरं म्हणजे.
नेक्स्ट टाईम आम्ही येऊ तेव्हा त्यांना भेटू.
आणि युट्यूबवर आम्ही एवढं बघतोय ना की आम्हाला इथे काय परकेपणा वाटला नाही.
हम्म.
हो.
हां, हे मेन गोष्ट आहे.
येस. आणि तुम्ही पण आलात ना, भरपूर छान वाटलं.
आणि असा एक्सपिरियन्स आम्हाला दुसऱ्या ठिकाणी आम्ही
आणि मिळालं नसतं.
हो.
हॉटेलमध्ये आम्ही राहिलो असतो तर हा एक्सपिरियन्स नक्कीच मिळाला नसता.
हां.
हां
घरच्यांसारखं तुम्ही एकदम आम्हाला ट्रीट केलं.
नाही आलात ना तुम्ही पण, आम्हाला पण छान वाटलं. Thank you. Next time mummy भेटेल तुम्हाला.
हो, नक्की.
नक्की नक्की.
नक्की. आम्ही फोन करू अगोदरच आहे का?
करा, हां फोन करा.
हा, मगच बुकिंग करा.
तुमचं फॅमिलीचं नाव सांगा मला.
मी मांजरेकर.
Thank
आम्ही ॲक्चुअली वेंगुर्ल्याचे आहोत. पण
हां.
केंद्र.
आम्हाला इच्छा होती इथे फिरायची. आम्ही एकदा फिरून गेलो आहे.
हो का?
हां
हा करतोय है ना.
पण आम्ही म्हटलं एकदा इथे जायचं, आईना पण भेटायचं आणि तुम्ही सगळेजण भेटाल. आपण पण बघूया ना कसं काय आहे ते.
ह्याची ओळख राहिली अखिल, अखिल ह्याची ह्याची ओळख राहिली आमच्या
मी पुन्हा येता येईल आम्हाला. इथे राहतो.
आमच्या छोट्याची पण ओळख राहिली.
आविर्भूत तन्मय मांजरेकर.
हां
पहिल्यांदा गावी आलेला माणूस तुमच्याकडे आलाय आणि एवढं आवडलं त्याला, अजिबात रडला नाहीये.
सोलकढी भात.
म्हणजे आम्हाला तेच होतं की रडेल की काय
हो.
आणि ॲक्चुअली तो छान झोपला हा मेन आहे.
करेल, पण नाही, असं आपलं घर आहे असं वाटतं एकदम.
हो.
काल
त्याला पण
कालच आम्ही म्हणालो की
गणपतीपुळेला
बोलायचंय काहीतरी.
गावाला आलोय घरी आपल्या असं वाटतंय आम्हाला. मस्त खातोय फिरतोय आरामात सगळं चाललंय.
त्याला आवडलं इकडे.
हं,
हो.
हो है ना शनू?
मस्त.
चला thank you.
Thank you.
आता पुढच्या वेळेला आम्ही नक्की येऊ.
Thank
ते पण माझा मोठा लेक आल्यावर.
ते ह्याच्या बाबांना घेऊन येऊ.
हां.
या या. चला तुम्हाला तिथून लांबून मँगो दिसतो आहे का एवढा? किती आलेत माहिती आहे? एकच दिसतोय, असं भरपूर छोटे छोटे पडलेत.
झाले आज बुकिंग आहेत.
हम्म.
गोल्डन रूम आमचं बुक आहे आणि खालच्या रूमसाठी पण येतात आहे. तुम्हाला मी सर्व दाखवतो. आता तुम्हाला आजचा टेम्परेचर सांगतो. ठीक आहे, असं काही गरम होत नाही आहे एवढं, पण जर तुम्ही धावपळ केलात, जास्त इकडे तिकडे फिरलात तर गरम होणार तुम्हाला. ओके, ए सी पाहिजे रूमला sixty percent yes, forty percent no, पण येस पाहिजे. जाऊ द्या ते. आता तुम्ही मँगो बघा, आंबा बघा, आंबा, वा वा वा. एक आंबा इथे दिसतो आहे. बाकीचे असे छोटे छोटे बिटकी बिटकी होते ना, ते सर्व पडले. तुम्हाला दाखवतो बघा, भरपूर होते. हे बघा, एक दोन तीन चार पाच, हे बघा एक इकडे पडलं आहे, सहा दिसतंय. असे भरपूर भरपूर पडलेत बघा. आणि ह्यावेळी आम्हाला मेथी लावायला मिळत नाही. आणि मेंटेनन्समध्ये तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा, हे उन्हामुळे बघा हे असं फुटतात बघा. हे बघा, तिकडचा बल्ब आहे तो पाठचा, ते उन्हामुळे असं फुटलं. आणि बाकी हे बघा फुटला, ते कडक झालं एकदम, ते कडक. बाकी इथे कुठे मला आंबे दिसत नाही, एकच आंबा. लास्ट टाइम पण एकच आंबा आला होता, या टाइमला पण एकच आंबा आला आहे. बाकी कुठे आंबे आहेत काय नाही. हे एक बघा आमचं सावलीमध्ये झोपली बुब्बू. आमच्या बुब्बूचे डोळे बघितलात का तुम्ही कोणत्या कलरचे आहेत? वेगळाच कलर आहे बघा, है ना बुब्बू? आणि मेंटेनन्स वर्कमध्ये आमच्याकडे चार ए सी रूम आहेत, पण सध्या या आठवड्यापासून आमच्याकडे चार ए सी रूम नाही, तीन ए सी रूम आहेत. त्याचं काय रिझन आहे ते तुम्हाला दाखवतो बघा. बाकी इकडे सर्व व्यवस्थित मेंटेन केलं. मेथी यावेळी आम्हाला लावायला मिळत नाही कारण मम्मी नाही आहे ना. तर हा आपला ए सी रूम आहे. ए सी चालतो आहे, पण हा ए सी चालत नाही आहे कारण नो कूलिंगचा इश्यू देतो आहे, कारण त्याचा गॅस लिकेज झाला आहे. नवीन ए सी असूनसुद्धा गॅस लिकेज झाला आहे. तर जोपर्यंत त्याच्यात गॅस फिलिंग होत नाही, जोपर्यंत कंपनीवाला गॅस पाठवत नाही, तोपर्यंत तो रूम नॉन ए सी राहणार आहे. चला, आज जेवायला काय बाई? भाईला माहिती नसतं जेवायला काय आज.
मेथीची भाजी आणि बटाट्याच्या काचऱ्या, वरण भात आणि कांदा भजी, दोन व्हेज थाळी.
दोन वेज थाली. येस. आज किती रूम चेकआउट झाले?
दोन.
गोल्डन रूम चेकआउट झाला आणि गोल्डन रूम चेकआउट झाला आणि परत golden room check in झाला आणि twin one room checkout झालं.
चेक इन पण झाला. चेक इन झाला. one.
आणि आता परत इन्क्वायरी आली आहे तिन्ही रूमसाठी. ओके, तर तुम्हीसुद्धा या होमस्टेमध्ये आणि राहायला या मस्त नेचरमध्ये.
हो.
बघा, एक village स्टे आहे हा.
ते बघ, आमची रत्नागिरीची सुपरफास्ट एक्सप्रेस कशी चालते. Fourth seat.
ही कशी पकडून बसली आहे,
तेच ना, फोर्थ सीट.
आता घसराची सरळ पाठी
दिदू, दिदू, ह्याच्यावर चढ, ह्याच्यावर चढ.
नाही तिला तिकडेच बसायचं, राहू दे.
जाडी झाली अशी, फुलवला तिने अंग.
आणि ते बघा मेंटेनन्समध्ये भरपूर काय येतं. मी होमस्टेची सर्व माहिती देतो ना, म्हणून ही पण सर्व माहिती देतो. हे बघा पन्नास वॉटचे हे आपले जे फोकस आहेत, हा एक फोकस आणि हा दोन फोकस, दोन. आता मुंबईला गेलो होतो तर आमची गाडी चुकून क्रॉफर्ड मार्केटला एवढा लांब गेली आणि गेली तर गेली आणि ह्या शॉपच्या बाहेरच गेली. तर सांगायचं काय की वरचे दोन्ही फोकस, वरती दोन फिफ्टी वॉटचे लावलेत आणि खाली हंड्रेड वॉटचा लावलेत, वरचे दोन्ही उडाले. तर हा खर्च बघा मेंटेनन्समध्ये असं हे मला नवीन आणावे लागले. आता हे दोन नवीन फिट करायचे, हे जे पैसे वेगळे, फिट करणाऱ्याचे पैसे वेगळे, हे सर्व मेंटेनन्समध्ये असतं होमस्टेचे आणि हे सर्व अपडेट करायला पाहिजे. येस, हे कधी लावून होतंय आणि ते ए सीचं कधी होतंय आता काय माहिती. माणसं पटकन येत नाहीत, काम करणारे लगेच अवेलेबल होत नाही. आता तुम्ही जे बघितलात ते इथे एडिटिंग झालेलं आहे, आजच्या दिवसाचं आहे, कालच्या पंधरा मार्च आणि आज आहे सोळा मार्च संडे. जे तुम्ही क्लिप्स बघताय ते आजचे आणि कालचे, म्हणजे फ्रेश बघता आहे तुम्ही क्लिप्स. आणि इकडे आपली सिटी वाजलेली आहे, आतमध्ये जेवण बनत आहे, कारण गोल्डन रूममध्ये जे आपले माणसं आहेत त्यांची दोन व्हेज थालीची ऑर्डर आहे. आणि आता जे मांजरेकर फॅमिली आपले जे गेले गोल्डन रूममधून चेकआउट झाला, त्यांनी इथे गिफ्ट दिलं आहे मम्मीसाठी. तर हे स्पेशल क्लिप मम्मीसाठी आहे की तुझ्यासाठी ते गिफ्ट आलेलं आहे. तर तुझ्यापर्यंत गिफ्ट मी पोचूच नाही शकत, कारण तू येणार आहे पाच सात दिवसांनी. तर आपण इकडे खोलून दाखवूया तुला काय आलेलं आहे. तुझ्यासाठी आलेली आहे एक साडी, मम्मी स्पेशल साडी आलेली आहे. कलर बघा, हे प्रॉपर उघडून मम्मी दाखवेल तुम्हाला. आणि त्यांनी आमच्यासाठी खाऊसुद्धा दिलेला आहे. मिठाई, मिठाईचा बॉक्स काय बघूया का? आणि मिठाईचा बॉक्स उघडत उघडत मी तुम्हाला आपला बुकिंग नंबर सांगतो, तो नोट डाऊन करा. बुकिंग करायची असेल तर त्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, सर्व माहिती मी तुम्हाला देईल. Eight six five seven three five seven four two six, eight six five seven three five seven four two six या नंबरवरती तुम्ही मेसेज करा आणि तुम्ही इथे यायला बुकिंग करू शकता. मे महिन्यापर्यंतची बुकिंग सुरू झालेली आहे. One two three May I guess golden silver room सर्व बुक्ड आहेत. बघा, अर्धा बॉक्स उघडला तर एक माणूस आलेला आहे, पूर्ण बॉक्स उघडला की सर्वच माणसं येतील बाहेर. वन टू थ्री, हे बघा, अरे वा, मस्त वाटते ना, सुगंध पण छान आला. आता एक आपण घेऊया. Thank you म्हणून तुमच्या समोरच आत्ताच जस्ट चेकआउट झाला आणि एकदम फ्रेश मिठाई आहे. बघा, मिठाई एकदम सुंदर आहे, एकदम गोड आहे, तुमच्या फॅमिलीसारखीच, एकदम छान वाटलं. आता हे सर्व मिठाई बघा, मी कोणाला देणार नाही, मी एकटा गपचूप खाणार आहे आतमध्ये बसू दे. देणार देणार सर्वांना देणार.
ही मिठाई मला तुमच्या सर्वां व्ह्युअर्स बरोबर पण शेअर करायची आहे कधीतरी, नक्कीच करू. पण सध्या तुम्हाला काय आम्हाला गोड द्यायचं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करा. प्रत्येक कमेंटला मी तुमच्या रिप्लाय करेन.
आणि बुकिंग करा.
बुकिंग करा, या इकडे चांगला घरगुती जेवायला मस्त बाहेर येऊन घरातली चव, हे आपल्या shubhangi keer होमस्टेचं असं टायटल असलं, टॅगलाईन असला पाहिजे.
टॅगलाईन.
Okay, bye bye. आणि काल पण तुम्ही जे मी बोललो होतो की लाईक्स करा, तर लाईक्स भरपूर चांगले केले. जिथे पाचशे लाईक्स यायचे तिथे सातशे आठशे लाईक्स आले, तरी आपला आजसुद्धा हजार लाईक्स करण्याचा टार्गेट आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. Bye bye.
Bye.